जय देवी जय देवी जय हरतालिके.
2024मध्ये जो GR काढलेला आहे त्या GRची पूर्तता करावी, समान काम समान वेतन आणि संपूर्ण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या.
उभे तपचर्या मोठी आचराची उठाउठी.
कुठलाही सण असला म्हणजे महिलांचं नटणं सवरणं हे आपल्याला माहितीच आहे. पण आज आपण ज्याबद्दल माहिती घेणार आहोत ते नटणं सवरणं हे महिलांनी केलेलं आहे, पण त्यातून त्यांनी आंदोलन केलेलं आहे. आंदोलन कशाचं आहे, कुठे झालं आणि नक्की या महिला काय करतायत याबद्दलची आपण माहिती घेणारच आहोत. पण त्याआधी या महिला नक्की काय म्हणतायत ते जरा एकदा बघूयात.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरी गणपती हरितालिकेचे पूजन होत आहे, पण आम्ही आज ह्या पेंडॉलमध्ये सर्व अधिकारी एकीकरण समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी जमलेलो आहोत. आज आम्ही ह्या पेंडॉलमध्ये सर्वांनी हरितालिकेच्या मातेचे पूजन केलेले आहे. सर्व आमच्या मैत्रिणींनी आणि भगिनींनी आम्ही त्या निमित्ताने सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांनी आरोग्यमंत्री साहेबांना हे सांगत आहे की आमचे जे 2024मध्ये जो GR काढलेला आहे त्या GRची पूर्तता करावी. 10 वर्ष झालेले संपूर्ण ज्या आमचे सहकारी मंडळी आहेत त्यांना प्रशासनामध्ये घ्यावं आणि जे बदली धोरण आहे आणि संपूर्ण ज्या आमच्या समान काम समान वेतन आणि संपूर्ण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, ह्या आम्ही ह्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांना सांगू इच्छित आहोत.
तर झालं असं की गेली 7 दिवस कंत्राटी आरोग्य सेविका अमरावतीमध्ये उपोषण करतायत. मात्र त्यांच्या ह्या कामबंद आंदोलनाकडे कुणाचंही लक्ष गेलेलं नाही आणि अखेरीस या आंदोलनस्थळी कंत्राटी आरोग्य सेविकांनी हरतालिका पूजा करून आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून लक्ष वेधण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. समान वेतन सह कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेण्याची त्यांची ही मागणी आहे आणि महाराष्ट्रातील राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांनी त्यासाठी कामबंद आंदोलन पुकारलं. गेल्या 19 ऑगस्टपासून अमरावती जिल्हा परिषद कार्यालयासमोर सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन सुरू केलं. दररोज वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करीत असूनही प्रशासन काही याकडे लक्ष देत नाही. मात्र 7 दिवस होऊनही कामबंद आंदोलनाची प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्यामुळे या महिलांनी आज हरतालिका पूजा करून या हरतालिकेला राज्य सरकारने आपल्याकडे लक्ष द्यावं या पद्धतीचं एक मागणी जी आहे ती सरकारबरोबर हरतालिकेकडेही केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर आता यांच्या या पूजेचं नक्की काय होणार आहे ते आपल्याला काही दिवसांमध्ये कळेलच. पण या पद्धतीच्या आंदोलनाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. तूर्तास इथेच थांबूया.